जय जय रघुवीर समर्थ.
शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे, रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः. नमस्कार, मी PallaviAcharya-katekar तुम्हा सर्वांच्या हृदयस्थ आत्मारामाला मनापासून प्रणाम करते आणि मनोबोधचा आजचा भाग निरूपणाचा सुरू करते. आज मनोबोध या मालिकेमध्ये मनाचे श्लोक क्रमांक 56 ते 60 यावर आपण निरूपण ऐकणार आहोत. देव कसा आहे, तो भक्तांची काळजी कशी घेतो हे समर्थ या श्लोकांमधून आपल्याला सांगतात. बऱ्याचदा आपल्या मनासारखं घडत नाही बघा, कारण आपलं कल्याण कशात आहे हे भगवंत जाणतो, किंवा अनेकदा आपल्या सुकर्माचा मार्ग चुकतो आणि आपल्या भौतिक प्रपंचामध्ये काही विवंचना भोगाव्या लागतात. अशा वेळी लोक देवाला आणि अर्थात दैवाला दोष देतात, पण समर्थ मात्र इथं सर्व जनांना, सर्व भक्तांना जाग करताना असं म्हणतात, दिनाचा दयाळू मनाचा मवाळू, स्नेहाळू कृपाळू जनी दास पाळू, तया अंतरी क्रोध संताप कैचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. हा श्लोक वाचताना मला ना साने गुरुजी यांनी लिहिलेली एक प्रार्थना आठवली, जी मला स्वतःला खूप आवडते. असो तुला देवा माझा सदा नमस्कार, तुझ्या दया दातृत्वाला अंत नाही पार, असो तुला देवा माझा सदा नमस्कार. तुझ्या कृपेने रे होतील फुले पत्थराची, तुझ्या कृपेने रे होतील मोती मृत्तिकेची, तुझ्या कृपेने रे होईल पंगु सिंधू पार. असो तुला देवा माझा सदा नमस्कार. काय सुंदर प्रार्थना आहे नाही? खरोखरच भगवंत दयाळू आहे, मवाळू आहे, कृपाळू आहे आणि स्नेहाळू सुद्धा आहे. आईमध्ये या सगळ्या गुणांचा समुच्चय आपल्याला पाहायला मिळतो. आता आषाढी वारी येते, आपण पांडुरंगाला काय म्हणतो? विठू माऊली म्हणतो ना? कारण भगवंत आईप्रमाणेच आपल्यावर माया करतो, प्रेम करतो. आपण चुकलो, काही वेडं वाकडं वागलो तर आई आपल्याला रागावते ना, कधीतरी रपाटेही घालते ना पाठीत. पण काही वेळानंतर ती आपल्या लेकरांना जवळ घेते आणि त्याच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवते. हातावर एक खाऊ ठेवत म्हणते, अरे तुला कोणी वाईट मुलगा किंवा वाईट मुलगी म्हणू नये ना, म्हणून मला असं वागावं लागलं रे, म्हणून तुला मी मारलं. अरे मी तुला आता फटका नाही दिला तर उद्या जग तुझ्या आईला वाईट म्हणतील, तुला चालेल का ते? देव कसा आहे ना, तर असा आहे. आपण कर्मामध्ये चुकलो तर शिक्षा कोणत्या ना कोणत्या मार्गाने मिळणार हे नक्की आहे. पण चांगलं वागलो, कोणाची आर्थिक, मानसिक, शारीरिक, धार्मिक पिळवणूक आपण केली नाही तर तो परमेश्वर यशाच्या, प्रगतीच्या रूपाने बक्षीस देणार आहेच आहे. भक्ताचं वाईट व्हावं म्हणून देव त्याच्यावर संकट आणत नाही बरं का, तर त्यांना सुधारावं, कर्म चांगलं करावं. काही वेळा भक्ताला खंबीर करण्यासाठी सुद्धा देव संकटात टाकतो, पण वाईट कधीच कोणाचं देव करत नाही. म्हणून तर भगवंत गीतेत म्हणतात ना की भक्तांच्या क्षेम कुशल मंगलाची मी जन्मोजन्मी काळजी घेत असतो. अनन्याश्चिंतयन्तो माम ये जनः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. देवाला क्रोध कधीही येत नाही बरं का. आपण राग आणि क्रोध यांच्यात गल्लत करतो. राग कशाला म्हणायचं तर अगदी थोड्या काळासाठी रागावणं त्याला राग म्हणायचं. पण क्रोध म्हणजे अनंत काळ धुमसणारा ज्वालामुखी. हा क्रोधाग्नी जेव्हा पेटतो ना तर त्याला समोर कोण आहे हे कळत नाही आणि म्हणून क्रोध म्हणजे सर्वनाश. भगवंताचा क्रोध जर उफाळून आला तर काय होतं याचं उदाहरण भगवान श्रीकृष्णांनी आपल्या सुदर्शन चक्रानं केलेला शिशुपाल वध आणि अक्राळ विक्राळ नृसिंह अवतारात केलेला हिरण्यकश्यपूचा वध हे दोन प्रसंग आपल्या डोळ्यासमोर आणा. पण हे दोन्ही शासन अभक्तांसाठी, दुष्टांसाठी आहेत. भक्तांसाठी सदैव देव करुणामय आहे. म्हणून आपल्याकडे म्हण आहे ना की देवतारी त्याला कोण मारी.
पुढे बघूयात समर्थ आपल्याला काय सांगतात. जगी धन्यते होई जे राम नामे, क्रिया भक्ती उपासना नित्यनेमे, उदासीनता तत्वता सार आहे, सदा सर्वदा मोकळी वृत्ती राहे. आधीच्या श्लोकामध्ये समर्थांनी आपल्याला देवाचा स्वभाव कसा आहे ते सांगितलं आहे. तर या श्लोकामध्ये भगवंताला प्राप्त कसं करून घ्यायचं, देवाची सेवा भक्ती कशी करायची याविषयी समर्थ सांगतात. आपल्याला माहिती आहे की अध्यात्मामध्ये वाणीचे चार प्रकार सांगितले जातात: वैखरी, मध्यमा, पश्यंती आणि परावाणी. देवाच्या भक्तीचा आरंभ सगुणाकडून होतो आणि अंत निर्गुणापाशी होतो. म्हणून आधी वाणीने परमेश्वराचं नाम घ्यावं असं सांगतात. यासाठी नामाचा अनुग्रह घेतला जातो. आरंभ नामस्मरणाने होतो आणि मग नंतर काही कर्म, उपासना म्हणजे काही ठराविक जपसंख्या, नियम, ग्रंथवाचन, दिवसभरातील उपासनेचा दिनक्रम, मानसपूजा अशा अनेक प्रकारांनी देवाची भक्ती केली जाते. काही वेळा व्रतवैकल्य केली जातात, ती भौतिक प्रगतीसाठी, त्याला प्रासादिक उपासना असं म्हणतात. काही लोक जसे केवळ भोजन प्रसाद मिळावा म्हणून देवळात येतात, त्यामागे भाव किती असतो माहीत नाही. जेव्हा आपण जीवनाचं सत्य जाणतो आणि आपल्या कर्मामध्ये शुद्धता येते तेव्हा आपल्याला भौतिक जगतातील गोष्टींविषयी आसक्ती राहत नाही आणि याच अवस्थेला उदासीनता असं म्हणतात. उद म्हणजे काय तर वरती, आसीन म्हणजे बसलेला. ज्याला वरती, जो वरती बसलेला आहे त्याला सगळं खालचं जे खाली जे लोक असतात ते अगदी छोटे छोटे दिसत असतात बघा. म्हणजे जो अगदी उदासीन झालेला आहे त्याला एखादी गोष्ट मिळाली काय किंवा न मिळाली काय त्याच्यामध्ये तो फार अडकून पडत नाही. म्हणजे अगदी साधं उदाहरण द्यायचं झालं तर एखाद्या वेळी चहा मिळाला तरी ठीक, पण नाही मिळाला म्हणून मनाची अवस्था बिघडत नाही. अशा प्रकारे वृत्ती परिवर्तन होतं. माणूस आतून मोकळा व्हायला लागतो. मनातून मोकळा असल्याशिवाय आत भगवंताचं अधिष्ठान स्थापित होणार नाही. साधं अगदी रोजच्या व्यवहारातलं उदाहरण पाहूया. म्हणजे एखादा डबा आहे, त्यात खूप प्रकारचे जिन्नस भरलेले आहेत. आता त्याच्यामध्ये नवीन एखादा जिन्नस ठेवायचा असेल तर जागाच शिल्लक नाही. मग अशा वेळी आपण काय करतो तर आधी त्यातलं सगळे जिन्नस बाहेर काढतो. जे अनावश्यक जिन्नस आहेस तेच सगळे बाजूला करतो. डबा स्वच्छ घासतो, पुसतो आणि मग त्यात जेवढं आवश्यक असेल, आपल्याला जेवढं लागतं तेवढंच साहित्य आपण त्या डब्यामध्ये ठेवतो. तसं मनात सुद्धा परमेश्वराखेरीज इतर वासना असतील तर त्याही बाजूला काढून ठेवता आले पाहिजेत. शुद्ध मानसम देव मंदिरम असं म्हणतात.
पुढे बघूयात समर्थ काय सांगतात आपल्याला. नको वासना विषयी वृत्तिरूपे, पदार्थी जडे कामना पूर्व पापे, सदा राम निष्काम चिंतित जावा, मना कल्पना लेश तोही नसावा. वासना या शब्दाचा अर्थ आपण मागच्या काही भागांमध्ये पाहिलेला आहे. पण आता वासना या किती प्रकारच्या असतात तर चार प्रकारच्या असतात. एक पहिली वासना सकाम वासना, दुसरी निष्काम वासना, तिसरी दुष्ट वासना आणि चौथी मंगल वासना. आपण बऱ्याचदा सकाम भावनेनं काम करतो. अशा प्रापंचिक विषयाच्या वासना नको, अशी वृत्ती नको, कारण या इच्छा कधीही न संपणाऱ्या असतात. ज्ञानेश्वरीमध्ये या वासनेचा प्रपंच माऊली वर्णन करतात. मनाला नेहमी रामनामामध्ये गुंतवून ठेवावं, म्हणजे कोणत्याही फुकाच्या कल्पना, चिंता, वासना तिथे फिरकणार नाहीत. जिथे प्रभुनाम तिथे वासनेचे काय काम. अहो, देवाला काहीही लागत नाही बरं का, लागतो तो निष्काम भाव. एक गमतीदार वाक्य आहे ना की माणूसही भाव खातो आणि देवही भाव खातोच, पण माणूस भाव खातो तो अहंकारापायी आणि देव भाव खातो तो प्रेमापायी. एक नामतारी बाकी सब दुकानदारी. निष्काम भावनेनं काही सत्कर्म केलं तर ते आपसुकच प्रभूचरणी अर्पण होतं. म्हणून समर्थ मनाला सतत भगवंत चरणी लागण्यासाठी उपदेश करतात. मना कल्पना कल्पिता कल्पकोटी, नव्हे रे नव्हे सर्वथा राम भेटी, मनी कामना राम नाही जयाला, अति आदरे प्रीती नाही तयाला. गुरु ठाकूर यांची एक अतिशय सुंदर कविता आहे, मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे. खरंच आहे, मन हे असं रसायन आहे ना, असं अद्भुत रसायन आहे, अथांग आहे. मन कोट्यावधी कल्पना करतं आणि त्या सगळ्या कल्पना ऐहिक जीवनातल्या असतात. काही जणांना एक कविता आठवत असते की गणपत वाणी चगळीत होता काडी, म्हणे याच जागेवर बांधीन मी माडी. आता गणपत म्हणजे कोण आहे? तुम्ही आणि मी याच आहे. आपण कल्पनेचे इमले सतत रचत असतो ना, पण त्यामध्ये एखादी तरी कल्पना देवासाठी असते का हो? ज्याने हा देह दिला, इतकं सुंदर आयुष्य आपल्याला दिलं, त्याचं कीर्तन मी ऐकेन, त्याच्या लीला सांगणारे ग्रंथ मी वाचेन, त्याचा इतका कोटी जप मी महिनाभरात करेन किंवा वर्षभरात करेन, इतक्या तीर्थयात्रा करेन, लोकांना गीता शिकवेन, दासबोध सांगेन, अशा काही कल्पना आपल्या मनामध्ये येतात का बघा बरं? अजिबात नाही. आणि म्हणून समर्थ म्हणतात की देवासाठी सोडून इतर कल्पना या निरर्थक आहेत.
रामभेटीची, परमेश्वराच्या भेटीची कल्पना सदैव मनात असावी. ज्याच्या मनात राम नाही त्याच्या जीवनात काही राम नाही. ज्याला भगवंताविषयी प्रेम आहे तोच त्याचं नाव घेणार आहे ना. भगवंताचं नाव दोनच व्यक्ती घेऊ शकतात बरं का, ते म्हणजे भक्त आणि अभक्त. भक्त प्रेमानं नाम घेतो आणि अभक्त रागानं, वैरभावनेनं. पण तरीही दोघांचंही नाव भगवंत अजरामर करतात. आपण इतिहास उघडून पाहिला तर आपल्या सगळ्यांना याची जाणीव होईल. पण वैरभावाने घेणाऱ्यांना समाजाचं प्रेम मिळत नाही, ते भक्तांना मिळतं. आणि म्हणून भक्त होऊनच रामाचं नाम घेण्यात खरं तर धन्यता आहे. पुढे बघूयात. मना राम कल्प तरु कामधेनू, निधी सार चिंतामणी कायवानू, जयाचे नियोगे घडे सर्व सत्ता, तया साम्यता कायसी कोणाता. भगवंत कसा आहे सांगणं कठीण आहे. त्याला काय बरं नाव द्यावं? बरं, त्याला कल्पतरू म्हणू की कामधेनू म्हणू? अहो, माझा राम म्हणजे साक्षात कल्पतरू कामधेनू आहे. कल्पतरू हे स्वर्गातील एक काल्पनिक वृक्ष समजला जातो. कामधेनू म्हणजे मागेल ती देणारी गाय. भगवंताला चिंतामणी म्हणू का? अहो, पण चिंतामणी केवळ आपण मागितलेल्या गोष्टी देतो ना, पण भगवंत मात्र न मागता सुद्धा सगळं काही देतोच की. भगवंताच्या कृपेशिवाय झाडाचं पानही हलत नाही. तोच सर्व जगताची सत्ता पाहतो, तोच नियंता आहे. आपण 99% मेहनत करू, पण 1% भगवंताच्या कृपेचा नसेल ना तर काहीही यशस्वी होत नाही. कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्यचंद्र तारे, कुठे कुठे शोधू तुला, तुझे अनंत देव्हारे. परमेश्वराला शोधायचं असेल तर आधी चित्त शुद्ध असायला हवं. त्याला कळकळून मनाच्या तळातून हाक मारली तर तो कोणत्याही रूपात येतोच. आणि ही श्रद्धा बळकट असेल तर ईश्वराची भेट नक्कीच होणार. ईश्वर म्हणजे काय? एका जणांनी प्रश्न विचारला की ईश्वर म्हणजे काय? तर ईशन म्हणजे जगाचा नियंता, नियंत्रण करणे. जो जगाचं नियंत्रण करतो त्याचं नाव ईश्वर. आणि म्हणून ईश्वरी असं आपण म्हणतो. जिच्या हातामध्ये नियंत्रण करण्याची सत्ता आहे ती ईश्वरी. आणि म्हणून ईश्वर या शब्दाचा अर्थ असा आहे की ईशन म्हणजे नियंत्रित करणे, म्हणून ईश्वर असं आपण म्हणतो. आजच्या मनोबोधाचा भाग तुम्हाला आवडेल अशी आशा व्यक्त करते आणि ही निरूपण सेवा समर्थांच्या प्रभू श्री रामचंद्रांच्या चरणी अर्पण करते. तुम्हा सर्व भक्तांच्या मनातील प्रभू श्रीरामाला, आत्मारामाला पुनश्च एक वार वंदन करते, प्रणाम करते. जय जय रघुवीर समर्थ.